मी डॉक्टर सुशील सातपुते, लातूर. माझी स्वरचित कविता घेतो. कवितेचं शीर्षक आहे आजोबा. अनुभवाचा फळा मायेचा लळा आजोबा, अनुभवाचा फळा मायेचा लळा आजोबा, संस्काराची शाळा नात्यांचा मळा आजोबा. पुराणातील कथा संताची गाथा आजोबा, पुराणातील कथा संताची गाथा आजोबा, अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांची व्यथा आजोबा. कसं जगणं असावं, कसं जगणं असावं याचं सूत्र आजोबा, नातवाचा असतो पहिला मित्र आजोबा. नाही भार कुटुंबाचा असा आधार आजोबा, नाही भार कुटुंबाचा असा आधार आजोबा, नात्याला पूर्णत्व देई असा आकार आजोबा. सत्य असत्य सांगणारा मार्ग आजोबा, सत्य असत्य सांगणारा मार्ग आजोबा, सदा मिळो सहवास वाटे स्वर्ग आजोबा. नातवाला सारं गाव फिरवितो आजोबा, नातवाला सारं गाव फिरवितो आजोबा, त्याचे सगळेच हट्ट पुरवितो आजोबा. संस्कार पेरणारा खरा शेतकरी आजोबा, संस्कार पेरणारा खरा शेतकरी आजोबा, संस्कृती रक्षक असा वारकरी आजोबा. आठवणींचा प्रवास सहवास आजोबा, आठवणींचा प्रवास सहवास आजोबा, सर्वांच्या कल्याणाचा ध्यास आजोबा. घराची असते अदृश्य शक्ती आजोबा, घराची असते अदृश्य शक्ती आजोबा, जीवन मूल्य जोपासणारी सक्ती आजोबा. थकलेल्या पावलांना घ्या उमजून आजोबा, थकलेल्या पावलांना घ्या उमजून आजोबा, आयुष्यभर घेत असतो समजून आजोबा, आयुष्यभर घेत असतो समजून आजोबा. कुटुंबाची साथ सदैव मायेचा हात आजोबा, कुटुंबाची साथ सदैव मायेचा हात आजोबा, ध्यानी मनी असावे सेवेतून प्रभात आजोबा, ध्यानी मनी असावे सेवेतून प्रभात आजोबा, ध्यानी मनी असावे सेवेतून प्रभात आजोबा. धन्यवाद.